समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. दुधोंडी येथे साळींदर वन्यप्राणी भाजल्याप्रकरणी पलूस कडेगाव वन विभागाने कारवाई करीत तिघा संशयितांना अटक केली आहे. वन विभागाकडून मिळालेली माहिती अशी की दुधोंडी नवीन वसाहत तालुका पलूस येथे साळींदर वन्यप्राणी खाण्याच्या उद्देशाने भाजताना आढळल्याप्रकरणी ईश्वर ओंकार ठाकरे वयवर्ष 40, सुरेश संजय अहिरे वयवर्ष 32, सुनील बळीराम ठाकरे वयवर्ष 23, सर्वजण राहणार बेहेड, तालुका धुळे, जिल्हा धुळे या तिघा आरोपींना अटक करण्यात आली आहे. कडेगाव पलूस वनपरिक्षेत्रपाल अधिकाऱ्यांनी ही कारवाई केली आहे. कडेगाव पलूस वनपरिक्षेत्रपाल अधिकाऱ्यांना गोपनीय खबऱ्याकडून दुधोंडी येथील नवीन वसाहत येथे ऊसतोड कामगारांच्या खोपीजवळ साळींदर वन्यप्राण्यास खाण्याच्या उद्देशाने भाजण्यात येत असल्याची माहिती मिळाली. वनक्षेत्रपाल व वनकर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. यावेळी वरील तिघे संशयित आरोपी साळींदर वन्यप्राणी खाण्यासाठी भाजताना आढळून आले. त्यानंतर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईमध्ये कडेगाव पलूस वनपरिक्षेत्र अधिकारी अशोक जाधव, वनपाल संतोष शिरशेटवार, वनरक्षक सुरेखा लोहार, सुनील पवार, अभिजित कुंभार, भाग्यश्री कुंभार यांचा सहभाग होता. कोणताही वन्यप्राणी घरामध्ये, शेतामध्ये अथवा आपल्या परिसरामध्ये आढळून आल्यास किंवा सापडल्यास तात्काळ वन विभाग 1926 या टोल फ्री क्रमांकावर फोन करून माहिती द्यावी, असे आवाहन वन विभागाकडून करण्यात आले आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.